मुंबईमधनं वर्षा निवासस्थानी आता महायुतीची बैठक होतीये. महायुतीच्या जागा वाटपाचा अंतिम निर्णय इकडे होऊ शकतो. महायुतीच्या या बैठकीकरता अजित पवार हे वर्षा बंगल्यावर दाखल झालेले आहेत. तर Maharashtra नवनिर्माण सेनेच्या सहभागाबाबत देखील यामध्ये चर्चा होणं अपेक्षित आहे. एक अत्यंत महत्त्वाची बैठक मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी. वैभव परब आपल्याला अधिकचे अपडेट देत आहेत. वैभव, वर्षा बंगल्यावरची बैठक किती महत्त्वाची आहे, कोणकोणते निर्णय मार्गी लागू शकतात इकडे?
अश्विन, नक्कीच, कारण का गेल्या काही दिवसांपासून रेंगाळलेला हा जागा वाटपाचा विषय आज सुटण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. वर्षा बंगल्यावरची जर रेलचेल पाहिली तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी आलेले आहेत आणि यामध्ये अशी शक्यता आहे की जो ज्या जागांवर घोडं अडलेलं आहे त्या जागांवर आता नेमकं काय करायचं या संदर्भातली चर्चा होण्याची शक्यता इकडे नाकारता येत नाहीये. आता एकनाथ शिंदे यांच्या जागा, अजित पवार यांच्या जागा आणि त्यात नव्यानं होऊ घातलेला मित्रपक्ष Maharashtra नवनिर्माण सेना राज ठाकरे यांचा प्रस्ताव जर या तीनही पक्षांना मान्य असेल तर आगामी काळामध्ये कुठल्या पक्षानं कोणाच्या जागा किती द्याव्या या विषयावर देखील बऱ्याच अडचणी असल्याची माहिती समोर येत आहे. जर राज ठाकरे समजा महायुतीमध्ये सहभागी होणार असतील तर आणि त्यांना जर एकनाथ शिंदे यांच्या कोट्यातून जागा द्याव्या लागला लागणार असतील तर एकनाथ शिंदे यांना हे मान्य आहे का यावरून देखील इकडे आतमध्ये खलबत्त होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरीकडे अजित पवार हा देखील एक नव्यानं आलेला महायुतीमध्ये मित्रपक्ष आहे, त्यामुळे अजित पवार यांना देखील जागा वाटप करायचा आहे आणि अजित पवार यांच्या देखील जागांच्या जागांचा आकडा आहे तो पाच ते सहाच्या दरम्यान आहे. त्यामुळे लोकसभा निवडणूक लढवताना भाजपसमोर सर्वात मोठी अडचण असणार आहे ती म्हणजे शिवसेना, Maharashtra नवनिर्माण सेना आणि अजित पवार यांच्या जागा वाटपात या तीनही पक्षांना समाधानी करणं. जर या तीनही पक्षांना समाधानकारक जागा दिल्या नाही तर याचे काही वेगळे परिणाम देखील आगामी लोकसभेमध्ये दिसू शकतात आणि ही शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. त्यामुळे सावधानतेचा पवित्रा ह्या तीनही नेत्यांनी घेतलेला आहे आणि एक समंजसाची भूमिका घेऊन हे तीनही नेते या बैठकीत आता काय नेमका तोडगा काढतायत, किती जागा कोणाला मिळणार हे आज रात्री स्पष्ट होण्याची शक्यता आहे इकडे.
नक्कीच, ठीक आहे
अश्विन.
वैभव, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.